बातमी महाराष्ट्रातून, जालन्यामधून एक महत्त्वाची बातमी येते. मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चाललेली आहे. मराठा आरक्षण मिळावे या मागणीसाठी त्यांनी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची तब्येत खालावत चालल्याने मराठा बांधव आक्रमक झाल्याचे दिसत आहेत. महाराष्ट्रातील सकल मराठा बांधवांनी आता अंतरवाली सराटीकडे जाण्यास सुरुवात केली आहे.
सरकार ज्या स्त्रीला लाडकी बहीण म्हणतंय, तीच लाडकी बहीण आज जरांगे पाटलासाठी रस्त्यावर बसली आहे.
आणि त्या ठिकाणी मराठा बांधव एकत्र येत आहेत.
आमच्या लाडक्या दादाला जर काही झालं ना तर याद राखा म्हणते. आणि जोपर्यंत जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही धुळे सोलापूर हवेवरनं उठणार नाहीत. आज महाराष्ट्रातली रणरागिणी घरातून बाहेर निघली आहे आणि जरांगे पाटलाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरली आहे. सरकार काय नुसती लाडकी बहीणच म्हणतंय का? लाडक्या बहिणीला उन्हात बसवत आहे, रस्त्यात बसवत आहे, चिखलाने पाठवत आहे, हेच सरकारचे धोरण आहेत का? आणि मनोज जरांगे पाटलाला सरकार हलक्यात घेतंय का, हा एक प्रश्न निर्माण होतोय. परंतु आता मराठा बांधवासोबतच आज मोठ्या संख्येने घरातून रणरागिणी दादाची लाडकी ताई रस्त्यावर उतरलेली आहे. आणि आज धुळे सोलापूर हायवे समाज बांधवांनी पूर्ण जाम केलाय. पाचोडकरनं एक 5-6 किलोमीटर वाहनं पूर्ण जाम आहेत. गेवराईकडनं येत असताना 5-6 किलोमीटर वाहनं पूर्ण जाम आहेत. जवळजवळ 12-13 किलोमीटर पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे. हजारो बांधव या ठिकाणी आलेले आहेत. जोपर्यंत पाटलाच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाहीत, उठणार नाहीत, जाणार नाहीत. ऊन असू द्या, वारा असू द्या, पाऊस असू द्या, काही जरी आलं तरी पण आम्ही या ठिकाणाहून हलणार नाहीत.